जेव्हा कधी एखादी व्यक्ती आपल्या मुलांना घरामध्ये एकटे सोडून ते बाहेर जातात किंवा कुठल्याही नातेवाईकाकडे सोडून ते कुठेतरी बाहेर जातात आणि तेव्हा ते त्यांचं निम्मं लक्ष त्यांच्या मुलांकडेच असतं आणि ते सारखं सारखं फोन करून विचारत असतात की आमची मुलं ठीक आहेत का, काय त्यांनी खाल्लं का वगैरे, असे ते फोन करून सारखी त्यांची ख्यालीखुशाली विचारत असतात. पण एक असं ठिकाण आहे जिथं आपले आईवडील आपल्या मुलांना बिनधास्तपणे सोडू शकतात. ते ते ठिकाण म्हणजे आहे शाळा किंवा कॉलेज, जे की विद्याचं मंदिर आहे. त्यामध्ये आपले जे आईवडील असतात ते आपल्या मुलांना अगदी बिनधास्तपणे तिथं सोडतात आणि त्यांना अजिबात चिंता नसते की आपल्या मुलग्यासोबत तिथे काय दुर्घटना होईल की काय, किंवा तो तो असेल तर तिथे व्यवस्थितच असेल अशी त्यांना खात्री असते. अमेरिकेच्या एका शहरामध्ये एक हायस्कूलला जाणारा मुलगा असतो. तो सकाळी हायस्कूलला जाण्यासाठी तयार होत असतो आणि त्याच्या मोबाईलवरती सतत लागोपाठ एक मेसेज येत असतात आणि त्याचे नोटिफिकेशन येत असतात आणि ते बघून त्याचे वडील ते मेसेज काय आहे ते ते चेक करतात आणि ते पाहिल्यानंतर त्यांच्या पायाखालची जमीन सरकते आणि त्यांचा त्यांच्या स्वतःच्या डोळ्यावरती विश्वासच बसत नाही. त्यांच्या मुलाचे फोटो, त्यांच्या मुलाचे अश्लील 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 फोटो त्या मेसेजमध्ये असतात आणि आपत्तीजनक फोटो असतात त्या मोबाईलमध्ये. आणि तो जो शाळेमध्ये शिकत असतो तिथले जे ड्रामा टीचर असतात त्यांच्यासोबतसुद्धा त्याचे अश्लील फोटो त्यामध्ये असतात आणि ते बघून ते एकदम असे हैराण होतात की त्यांचा मुलगा बाथरूममधून बाहेर येण्याची वाटच बघत असतात आणि तो मुलगा बाथरूममधून बाहेर येतो आणि तो आपले कपडे वगैरे घालून शाळेला जाण्यासाठी तयार होत असतो. तेव्हा त्याचे वडील त्याच्याजवळ जाऊन त्याला म्हणतात की आज मी तुझ्या मोबाईलमध्ये जे बघायला नको ते अशी काही गोष्ट बघितली आहेत आणि असे काही फोटो बघितले आहेत, त्यामुळे माझी मान शरमेने खाली गेली आहे. त्यावेळी तो मुलगा त्याला समजतं की कुठल्या विषयी बोलत आहेत आणि तो एकदम असा रडू लागतो आणि त्याच्या वडिलाच्या पायावरती पडून तो खूप रडू लागतो आणि त्यांना म्हणतो की मला या सगळ्यातून तुम्ही बाहेर काढा, मी यामध्ये खूप वाईटरित्या फसलो आहे. तर या घटनेची सुरुवात कधी होते ते आपण बघूया. हा जो मुलगा असतो तो त्याचं वय काही जास्त नसतं, 14 वर्ष वय असतं त्याचं. तो आता सध्या हायस्कूलमध्ये शिक्षण घेत असतो आणि तो जेव्हा शाळेमध्ये जातो तेव्हा त्याची मैत्री एका मुलासोबत होते आणि त्याची खूप चांगली मैत्री त्या मुलासोबत होते. एकदम ते घट्ट मित्र होतात दोघेजण आणि कुठे पण फिरायला चाललं, जेवायला बसायचं झालं, शाळेमध्ये बेंचवर पण ते एकाच बेंचवर बसायचे. अशामुळे त्यांची एकदम चांगली मैत्री झाली होती. आणि त्याची जी त्या मुलग्याची जी आई होती, ज्याची त्याच्यासोबत मैत्री झालेला तो मुलगा होता, त्याची जी आई होती ती त्या शाळेमध्ये ड्रामा टीचर म्हणून कार्यरत होती. आणि मुलगा जेव्हा कधी आपल्या मित्राच्या घरी जायचा तेव्हा त्याची साहजिकच त्याची आई पण तिथे असायची आणि त्यामुळे तो पण तिचा विद्यार्थीचा होता. त्यामुळे ती देखील त्याला काहीतरी गिफ्ट द्यायची, त्याच्या शाळेसाठी लागणाऱ्या काहीतरी वस्तू द्यायची आणि त्याची एकदम त्या मुलग्याची पर्सनॅलिटी बघून, त्याचं सुंदरता बघून ती एकदम त्याच्यावरती मोहित होते आणि तिला तो आवडू लागतो आणि त्यामुळेच ती त्याला गिफ्ट वगैरे देत असते. आणि मग एके दिवशी काय होतं की तो त्या टीचरचा मुलगा घरामध्ये नसतो आणि हा तेव्हा त्यावेळेला तिथं जातो आणि त्यानंतर तिथं तो मॅडम आणि हा मुलगा एकटाच असल्यामुळे ती मॅडम त्याच्यावरती जबरदस्ती करते किंवा तिला जे करायचं होतं ते ती करते त्याच्यासोबत. आणि तो मुलगा काय घाबरून काही म्हणजे विरोध करू शकत नाही, त्यामुळे तो देखील काय बोलूच शकत नाही तिच्यासमोर आणि त्यामुळे ती त्याचं शोषण करत असते. आणि त्यानंतर हे असं लगातार सुरूच असतं. असं कधी तर तिचा मुलगा घरात नसला की ती त्याला बोलवायची किंवा कधीतरी कुठे समुद्राच्या किनारी जा, कधी हॉटेलमध्ये जा, असं ते तिचं भेटणं त्याच्याशी सुरूच असायचं. आणि ही असं त्याचं भेटणं आणि शोषण करणं हे एकदा दोनदा नव्हतं, तर त्याने 100पेक्षा जास्त वेळा हे कृत्य त्याच्यासोबत केलं होतं. आणि त्यामुळे आता दिवस पुढे पुढे जाऊ लागले होते आणि कधी बघता बघता एक वर्ष होऊन गेलं ते कळलंच नाही. आणि वर्षभर या मॅडमांचं कृत्य असं त्या मुलासोबत सुरूच होतं, वर्षभर कृत्य सुरूच असतं. आणि त्यानंतर तो मुलगा देखील त्याच्या घरच्यांना सांगू शकत नाही, कारण त्या मॅडमने त्याला धमकी दिलेली असते की तू जर हे कुणाला सांगितलंस तर हे जे तुझे मी फोटो काढले आहेत, जे व्हिडिओज काढले आहेत ते सगळीकडे मी व्हायरल करेन आणि त्यामुळे तुझी खूप बदनामी होईल आणि तुला सगळेजण तुला नावं ठेवतील, त्यामुळे तू ह्यातलं गोष्ट कोणालाही सांगायची नाही. त्यामुळे तो देखील घाबरून कोणालाही सांगत नाही. आणि एके दिवशी शाळेला जात असताना तो बाथरूममध्ये असताना त्याच्या मोबाईलवरती मेसेज येत असतात आणि ते मेसेज त्याचे वडील बघतात आणि त्यानंतर त्यांना सगळं समजतं की आपल्या मुलग्यासोबत त्या महिलेने एक वर्षभर असे कृत्य केले आहे. त्यामुळे ते लगेच वेळ न घालवता पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्या महिलेविषयी कंप्लेंट नोंदवतात आणि त्यानंतर त्या महिलेला अटक देखील करण्यात येते. आणि त्यामुळे आणि जेव्हा ही माहिती सगळी, जेव्हा या घटनाक्रम सगळा सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्या जगात पसरतो तेव्हा त्या शिक्षिकेवरती खूप टीका करण्यात येते आणि ती शिक्षिका धर्माला ती काळीमा फासणारी गोष्ट होती, त्यामुळे सगळेजण तिचा तिरस्कार करू लागतात आणि तिला तिथल्या न्यायालयाने देखील 6 वर्षाची शिक्षा सुनावली आहे. जी 6 वर्षाची शिक्षा तर सुनावलीच आहे आणि तिला शिक्षकी पेशातून देखील तिला बाद करण्यात आले आहे. त्यामुळे आजची घटना तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे सत्य घटना पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.